माजी आमदार माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांचा गावभेट व जनसंवाद दौरा कार्यक्रम. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने गेली पस्तीस वर्षे चोवीस तास आपली सेवा करण्याची संधी दिली. भविष्यात आपल्या व्यथा आणि अडचणी जाणून घेण्यासाठी मी आपल्या गावात येतोय, तरी आपण सर्व बंधू भगिनींनी, युवक युवतींनी गावभेट दौऱ्यात उपस्थित राहावे ही नम्र विनंती. रविवार दि. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. नराळे हबिसेवाही सकाळी नऊ वाजता ते सकाळी अकरा पूर्णांक तीस शतांश वाजता. एक गावभाग दोन वाघमोडे वस्ती तीन यादव वस्ती चार घाडगे वस्ती पाच बाबर इंगोले वस्ती सहा हबिसेवाडी सात उत्तरे वस्ती. सोनंद सकाळी अकरा पूर्णांक तीस शतांश वाजता ते साडे शून्य सहा वाजता. एक सोनंद बस स्टॉप दोन शिवाजी चौक तीन सय्यदबाबा मठ चार संजय काशीद गुरुजी आंब्याच्या मळ्यात पाच लक्ष्मीवाडी सहा शिवाजीनगर सात म्हसोबा देवस्थान आठ चंदू काशीद तर काशीदवाडी नऊ पाटील वस्ती महादेव बापू पाटील यांच्या घरी दहा अम्रपाली बुद्धविहार अकरा गावठाण मारुती मंदिर बारा चव्हाण मळा सांगोला रस्ता चोपडी सकाळी नऊ वाजता ते दुपारी एक वाजता. सोमवार दि. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. एक गावभाग दोन बुद्धविहार तीन ईश्वरमळा चार रानमळा दुपारी एक वाजता ते दुपारी दोन वाजता. जेवण व राखीव दुपारी दुसरा ते साय सात वाजता. पाच बंडगरवाडी सहा कारीमळा कोष्टीमळा सात पट्टीमळा नाजरा एक चिंचमळा दोन सोनारकी तीन नयामळा चार काझी वस्ती पाच गावभाग वजा सोळा गावभाग भीमनगर सात सरगरवाडी. आपले जम सांगोला तालुक्यातील मायबाप जनता व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते.